का मराठी येत नाही?
हे जीवा, हे जीवा.
मला नाही, मला तो येते, म्हणजे ज्यांना मराठी येत नाही.
हो, तू मोबाईल खोला, स्टेटस दाखवा तुमचा काय ते.
डिलीट केलं मी.
नाही दाखवा तो मॅसेज दाखवा. तुम्हाला काय आता इथे हे करायचं आहे काय?
डिलीट काय केलं
इथे वातावरण
त्याचा उद्देश
येडे वाटली काय? डिलीट काय केलं?
काय चाललंय काय? हे चाललंय काय?
एक मित्राने सांगितलं होतं, डिलीट डिलीट केलं.
ऐका, राहता कुठे तुम्ही? राहता कुठे? राहतोस कुठे तू?
इथंच राहतो.
हा, पाऊस कुठे कुठे मध्ये?
मग पाऊस पडतो गुजरातमध्ये राहा ना, तिकडे इकडे कशाला राहताय?
तसं नाही बोललो साहेब.
माझ्या
माझ्या
अरे थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
स्टेटस कुठे ठेवलेलं?
हा अर्थ काय?
दाखवतो दाखवतो.
हे गुजराती ग्रुप आहे काय?
हा अर्थ काय? नाही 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 हा
स्टेटस
नाही, तसं नाही साहेब, तसं नाही.
गुजराती ग्रुप असेल ना त्यांचा.
तुम्ही इथे आम्हाला काय चितवता काय?
पाऊस इकडे पडत नाही ना, मुंबईत पडत नाही, गुजरातमध्ये जा
मराठी लोकांना चितवता तुम्ही?
तसा नाही साहेब,
हा
तुम्ही.
माझा उद्देश तसा नाही. माझा उद्देश काय होता की तुला मराठी येत नसेल तर तू जो राज्याचा ना तो राज्याच्या मराठी नंतर इकडे.
हा हा अरे हे काय लिहिलंस तू? कसं कसं वाटतंय ते?
ते ट्रान्सलेट दाखव ना, ट्रान्सलेट दाखव ना पहिला.
आम्हाला काय समजत नाही काय? गुजराती में भारी बारिश हो रही है लेकिन मुंबई में नहीं.
नाही, तिकडे पहाड आली ना तिकडे तुडकला
हे तू मुंबईमध्ये जातोस ना? मुंबई में नहीं, मुंबई में बारिश क्यों नहीं आ रहे? रेन ने कहा की आया.
त्या मराठी शिकत्या बाद में इधर आ.
हा, मग तू म्हणजे हे दिवसलास ना, मराठी मधला दिवसलास ना तू.
म्हणजे
टिंगल करतोस काय मराठीची?
म्हणजे शिकून या नंतर नाही नाही नाही
मग तू टिंगल करतोस मराठीची? हा, मग हे काय हे काय हे
टिंगल नाही तर काय करतो?
नाही नाही
हा, विटंबना झाली का?
काय हे काय हे काय टिंगल नाही.
भाषेची विटंबना झाली, म्हणजे भाषेची एक टिंगल झाली याचा अर्थ.
तुमच्या गावात आम्ही नाही नाही,
नाही नाही, तू कुठला, तू कुठे, तू तू जेवतोस कुठे?
तुम्ही जर तुम्हाला चुकी लागली असेल तर मी माफी मागतो.
तू जेवतोस कुठे?
इथेच जेवतो साहेब.
मग तू कशाला पाहिजे का हे करायला टाकायला?
तुमच्या इकडे येऊन आम्ही असं बोलतो का?
त्या लोकांच्या जीवावरच मोठा झालास ना तू, मराठी लोकांच्या.
एवढे वर्ष बोललो का आम्हाला मराठी येणार, गुजराती शिकून नाही घेणार?
इथे चालायचं इथे.
शिकलो ना गुजराती, मग
आई काय आई
तसा माझ्या उद्या
कसं म्हणता तुम्ही?
आई कुठे इथे?
अरे पण तुम्हाला असं का चुकी आली मी त्याची माफी मागतो.
आज चुकीचं बोललायसच तू, स्टेटसच ठेवलास.
चुकीचं म्हटलं नाही.
चुकी करायचीच नाही हो.
आता वातावरण काय चालू आहे तिकडे जिकडे तिकडे.
चुकी कोणतं करायचंच नाही.
आमच्याच घरात आम्ही पलट्यासारखं
माझा उद्देश
ओळखीचा नसतात ना, ओळखीचा पहिला कानाखाली पडली असती
राहतोय साहेब,
नाही, पण माझ्या उद्देश
माझ्याकडून.
आणि आम्ही तर माता कानाखालीच
काय
मराठी काय
मारतो, तुम्ही तिकडे ठार मारता, त्याचं काय हो? तुम्हाला पुरावे दाखवू का?
हे गपरे ते तू
1960 पासून तुम्हाला सगळं दाखवू का?
हे नको एक
मग कुठल्या
ऐका, मी काय बोलतोय
मिनिट, डिलीट करतो असा
अर्थाने बोला तुमचं तुम्हाला पण
रियालिटी
ऐका
माहितीये.
सांगतोय तुम्हाला आम्ही.
ऐका, राहता कुठे तुम्ही?
मी राहतो महाराष्ट्र
महाराष्ट्रामध्ये राहता? पोट कुठे भरतोय? मग तुम्ही कशाला या उंगल्या करायला पाहिजे मराठीबद्दल?
महाराष्ट्रामध्ये. म्हणजे तसा अरे साहेब, माझ्या
हे कसं हे
तुझा अर्थ काही असेल,
तसा उद्देश
हे काय दिवस हे दिवस
तुझा अर्थ काही असेल, नीट सांगतोय, याच्या पुढं मराठीवरून काय
सॉरी, माफी मागतो मी.
तसा अर्थ नव्हता, मग मराठीमध्ये गुजरातीमध्ये मेसेज काय
बोललास ठोकून ठोकून मार तुला, लक्षात ठेव.
म्हणजे
टाकलाय तो?
इथे वातावरण काय चाललंय
तुमचा अर्थ काही नाहीये ना.
तो माहिती आहे मला साहेब, त्याच्यासाठीच मी माझ्या माणसाला उद्देश द्यायला मी टाकतो.
तिथे? आपल्याला अलिबागमध्ये हे करायचं आहे काय? वातावरण बिघडवायचं आहे का आपल्याला?
मग तू बोलतोय तुला यायचं तर शिकून येणार तर नको.
तुमच्या एक मिनिट, मी ऐका, तुम्ही कुठल्या ग्रुपवर टाकलं ना?
हे एवढं एवढं इन्सल्टिंग तुम्ही बोलता, आम्हाला काय
थांब ना, ऐक ना, ऐक ना,
आम्ही स्टेटस काय
अर्थ नाही कळत का हो?
असं
ठेवतो, काय
हो
नाही साहेब,
ठेवतो?
दादा, तुम्ही कुठल्या ग्रुप, तुमचा उद्देश काही असो,
माझा उद्देश तसा नव्हता. माझा उद्देश तसा कसा होता की तुम्ही मराठी शिका, नंतर तुम्ही इकडे या, असं म्हणजे शिकायचा उद्देश
एक मिनिट, तुम्ही कुठल्या ग्रुपवर टाकला?
याचा अर्थ टिंगल करताय ना तुम्ही.
आई आई काय आम्ही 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 काय
येडा कंप्लेंट केलं आम्ही, येडे आहोत.
एखाद्या नेत्याला जेव्हा आपण ठासून मारतो ना,
थांब रे, थांब रे, 2 मिनिटं थांब रे. हे काय गुजराती लिहिलंय तू? हे गुजराती काय? आम्ही या झवे वाटलो मराठी लोक.
अरे एक
हा,
म्हणजे मी नाही लिहिलं साहेब, मी
पहिली करू सुरुवात.
गुजरातीमध्ये स्टेटस लिहिलंस तू.
स्टेटस माझ्या ऐका साहेब,
आहे का? आम्ही या झवे वाटलोय काय?
एक मिनिट, तुम्ही जे स्टेटस टाकलात ना, ते कुठल्या ग्रुपवर डिलीट मारलं तुम्ही बोललात?
आणि हे काय?
ग्रुप नाही मारलं
नाही, तुम्ही स्टेटस कशावर ठेवलेलं?
व्हॉट्सअप स्टेटस होता, व्हॉट्सअप स्टेटस होता तो.
अरे पण तुला काय गरज आहे?
स्टेटस मध्ये.
सध्या परिस्थिती काय चालली काय? उंगल्या कशाला तुला गरज आहे?
उद्देश नाही ना त्या स्टेटस मध्ये, वागू काहीच नाही ना, विरोध नाही ना, मग डिलीट का गेलं?
इथे वातावरण बिघडवायचं आहे.
म्हणजे एका मित्राने सांगितलं की भाई असं ठेवू नको, तू डिलीट मार की आम्ही कस्टमर.
कारण अर्थ तोच होतोय.
तेव्हा तुझ्या तुम्हाला आम्ही
कशाला
पाऊस
ठेवायचं तेव्हा
मग तो सांगणारा मित्राला पण समजलं ना.
पडतोय, पण महाराष्ट्रात पाऊस नाही पडतो, तुम्ही काय काय रस्ता
का आपली गुजराती लोक खुश होतील. ऐकून
नाही नाही,
होता?
मग काय त्याचं ट्रान्सलेशन आम्हाला कळतोय ना, आम्ही पण
कुठलं सॉईल साहेब?
नाही नाही नाही,
सर,
ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलंय ना.
थांब, थांब, 2 मिनिटं थांबा.
हे करू शकाल का जमल्यास?
एक 2 मिनिटं, एक 2 मिनिटं.
तुम्ही काय बोलताय?
हे गुजरातीमध्ये तुम्हीच सांगा काय लिहिलंय.
विराज.
हे लिहा, लिहा.
त्या लोकांना आणि इकडनं काय तुझा
गुजरातला इथं सुरत बिरतला बाहेर आले, जाम बाहेर आले. तिथे पावसात जाम नुकसान पण झालं लोकांच्या झालं असेल तर तिथे पाऊस जास्त होता, इथे आपल्या इथे कमी होता पाऊस.
हा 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 हा, मग मराठी भाषा तिकडे शिकायला जाऊया.
नाही नाही, मराठी भाषा शिकून नंतर इकडे साहेब बसायला लिहिलं अहो तो केला असतील
हा, अरे हे काय मराठीमध्ये ट्रान्झॅक्शन काय आहे? हे बघ, गुजरात में भारी बारिश हो रही है लेकिन मुंबई में नहीं. मुंबई में बारिश क्यों नहीं हो रही है?
कमी. हाँ, तो मराठी सीखो बाद में इधर.
रेन ने कहा, रेन ने कहा कि मैं आया हूँ, पर उसने पूछा कि क्या मुझे मराठी आती है.
हाँ,
म्हणजे तू अमितची टिंगल करतो मराठीची.
नाही नाही, टिंगल
मग हे टिंगल नाही.
अरे टिंगलच आहे, टिंगल नाही काय?
अरे टिंगलच आहे ती.
होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, टिंगल मी करत नाही आणि आपला काय टिंगलचा प्रश्नच नाही.
इमोजी का होते? टिंगल नाही तर काय करतोय तो? मराठी लोकांना येडा समजतोय, येडा समजतोय तो.
अरे साहेब, आम्ही इथे राहत आहोत,
हे बघ,
अहो काय पण तुम्ही टाकताय काय?
इथे स्त्री आहे, स्त्री
आम्ही इथेच राहतो.
अहो पण
नको देऊ स्त्री.
हे बघ, हे बघ, मराठी शिक.
त्याचा अर्थ काय होतोय?
सॉरी, चुकी झाली माझी.
ऐक आहे, मराठी मराठी
आज मोठे झालात तुम्ही गुजराती लोक मराठी लोकांच्या जीवावरच ना. तुम्ही सांगताय गुजराती लोक आम्ही
आमच्या जीवन मोठे झाला तुम्ही, समजलं ना?
तुम्ही हे विकत का नाही?
मोठे आहोत, मोठे आहोत, पण गुजराती
आम्ही एक
आमच्यावरती उपकार करा ना, तुम्ही विका.
लोक आम्ही घेतोय.
उपकार जे साहेब तुमचा, आम्ही काय
मग एक काम करा ना, 4 पट प्रॉफिट नाही विका आणि तुम्ही जा
आणि एवढं तुम्हाला वाटतंय तुम्ही,
नाही नाही नाही, तसं नाही, तसं
ना.
आणि तुम्हाला वाटतंय तुम्ही मोठे आहात, जा ना
नाही.
तुमच्या राज्यात येऊन आम्ही तुमची भाषा शिकून तिकडे राहतो ना, तिथे आमच्या लोकांचे काय हाल होतात ना हे तुम्ही जरा बघितलं ना.
गुजरातला, आम्ही उपाशी नाही राहणार.
फक्त आमचे लोक कानाखाली मारतात, तुम्ही तिकडे जाळून टाकता आणि मारून टाकता सर.
अरे साहेब, आमच्या बालपणाच इकडे गेलाय, गुजरातला मी राहिलेच नाही साहेब.
अहो सर, हरियाणा, राजस्थान कुठेही
बट तुम्ही काय टाकताय स्टेटसला?
मी माझ्या बालपणा नाही बोला,
जाओ, कुठेही जा.
मराठी
मराठीच्या विरोधातले स्टेटस
मी कुठला मराठीच्या विरुद्ध नाही, मी मराठी शब्दाचं टाकणार नाही आणि ह्याच्यानंतर पण कधी असं काय स्टेटस ठेवणार नाही.
अपशब्द वापरणार नाही मराठीबद्दल,
हा, शब्द वापरणार नाही मराठी. जो मी स्टेटस ठेवला तो ह्याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी मराठी शब्द कधी कधी असं आपला शब्द कधी बोलणार नाही
अपशब्द बोलणार नाही.
ठीक आहे
आणि माझा असा उद्देश नाही विद्या यार.
अहो, उद्देश गेलं दिलं केलं तुम्ही
सर.
आता चाललंय काय आणि तुम्ही मेसेज ठेवताय कुठला
हातला तुम्ही.
नाही,
स्टेटस?
एक मिनिट, एक मिनिट,
त्यांनी स्टेटस काय टाकलं माहितीये का तुम्हाला?
एक मिनिट ना.
काही तुला विचारतो मी, हा स्टेटस काय टाकलं त्यांनी? काय स्टेटस त्याच्यामध्ये काय होतं की गुजरातला भरपूर पाऊस पडतोय, तर पावसाला विचारलं. सकाळपासूनच मीरा रोडला जे काही प्रकरण चालू आहे, जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चानंतर आतापर्यंत वातावरण त्याचं तापलेलं आहे. तसंच आम्हाला आज निदर्शन झालं अलिबागमध्ये, एक अलिबाग बाजार नावाचं एक दुकान आहे. आता ह्या मारवाड्याने काहीतरी आक्षेपार्ह असं मराठीला खोचक असं, मराठी भाषेला खोचक असं त्याने एक काहीतरी स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपला. तर त्याचा आम्ही जाब विचारायला त्याला गेलो होतो. आम्ही त्याला बरोबर धडा शिकवलेला आहे. जो काही मनसेकडून जो काही जाब विचारायचा आम्ही तो विचारून आलेलो आहोत. आणि ह्या प्रकारे आमची त्यांच्यावर, अशा लोकांवर करडी नजर आहे, जेणेकरून ह्याच्यानंतर पुढे ह्या अशा गोष्टी घडू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांचे हे धंदे आहेत ते 100% मराठी माणसांवर अवलंबून आहेत.
पण तरीही आज हे उर्मटपणे अशा गोष्टी करतायत. ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांचं हे करतायत, त्यामुळे त्यांचा पूर्णपणे आम्ही जाब विचारायला सक्षम आहोत या गोष्टी.
मारवाड्याने जो स्टेटस ठेवला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवला, त्या मुजोर मारवाड्याने, त्या मारवाड्याला आम्ही सांगितलं, आमच्या मनसे स्टाईलनी काय आहे ते उत्तर दिलं. पण या मारवाड्यांना समजायला पाहिजे की ज्या मातीत खाता, ज्या मातीत राहता, त्या मातीबद्दल तुम्हाला प्रेम पाहिजे. तुमच्या त्या भाषेबद्दल, मराठी भाषेबद्दल प्रेम आदर पाहिजे. जर परत माझ्या मराठीला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही मनसे म्हणून काय आहे ते स्टाईलनी उत्तर देऊ. यापुढे सांगतो, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितले अलिबागमधील की जो जो कोणी मारवाडी, जो जो परप्रांतीय मराठीबद्दल जो द्वेष निर्माण करेल त्याला आम्ही मनसेचे उत्तर देऊन त्याला चोप देणार हे नक्कीच. आमच्या साहेबांच्यावर आज 100च्या वरती केसेस आहेत. आम्ही आज मराठीसाठी केसेस घ्यायला घाबरत नाही. हे प्रशासनाला पण समजलं पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मनसे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.